महाराष्ट्रातील या निवडणुकांमध्ये मॅच फिक्सिंग झाल्याचा आरोप राहुल गांधी यांनी करताच भारतीय जनता पक्षाच्या अंगात आग्यावेताळ संचारला आहे. आग्यावेताळ हे एक पिशाच आहे. सर्व शरीराला आग लावून ते दुसऱ्यांच्या घरांना आग लावत फिरत असते. हा एक प्रकारचा त्रयस्थ संबंध असतो. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाच्या भुरटेगिरीवर हल्ला करताच भाजपच्या अंगात हा आग्यावेताळ संचारला आहे असा टोला सामनाच्या अग्रलेखातून लगावण्यात आला आहे. राहुल गांधी यांनी लोकशाही मार्गाने महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांवर आपले मत व्यक्त केले. त्यासाठी त्यांनी देशातील अनेक वृत्तपत्रात लेख लिहून महाराष्ट्राच्या निवडणुकीची निवडणूक आयोगानं कशी चोरी केली याची सविस्तर माहिती दिली. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं मोदी आणि कंपनीचा दारुण पराभव केला. अब की बार चारसो पारचे स्वप्न महाराष्ट्रामुळे हुकलं, इतका महाराष्ट्राचा निर्धार पक्का होता. त्यानंतर सहा महिन्यात विधानसभा निवडणूक झाली. मात्र या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना मिळून पन्नास जागाही मिळाल्या नाहीत. लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या सहा महिन्यात एवढा उलटफेर कसा होऊ शकतो हे कुणाला तरी पटेल काय? निवडणूक आयोगाला हाताशी धरून महाराष्ट्राच्या निवडणुकीत हे सर्व मॅच फिक्सिंग कसं झालं, हा सर्व प्रकार लोकशाहीला कसा घातक आहे आणि महाराष्ट्रानंतर येणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीतही हाच मॅच फिक्सिंगचा पॅटर्न कसा राबवला जाणार आहे याचा खुलासा राहुल गांधींनी त्यांच्या लेखांमधून केला आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीवर नियंत्रण राहावं यासाठी निवडणूक आयोगात हवे ते पॅनल करून घेण्यापर्यंत मोदी सरकारनं अनेक उपद्व्याप केले. मतदार यादीतील घोटाळे, संध्याकाळी पाच नंतर वाढलेले साठ ते सत्तर लाख मतदान यावर राहुल गांधींनी प्रश्न उपस्थित केलेत असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. फडणवीस यांच्या अंगात अंगात वेताळ संचारला. राहुल गांधी यांची मागणी आहे महाराष्ट्र सा सर्व महाराष्ट्राची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांची एकत्रित डिजिटल मशीन रिडेबल मतदार यादीत प्रकाशित करा, ही त्यांची एक मागणी आहे. आणि महाराष्ट्रातील मतदान केंद्राचे संध्याकाळी पाच नंतरचे सर्व सीसीटीव्ही फुटेज सार्वजनिक करा अशी मागणी त्यांनी केली आहे. राहुल गांधी यांच्या प्रश्नांना थेट उत्तरं देण्याऐवजी निवडणूक आयोगानं भाजपच्या नेत्यांना वकील म्हणून नेमलंय. राहुल गांधी यांनी लेख लिहिला म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी लेख लिहून राहुल गांधींना उत्तर देण्याचा प्रयत्न केला. निवडणूक आयोगाची वकिली राजकीय पक्षानं करणं ही गंभीर बाब आहे. पुन्हा त्यासाठी फडणवीस यांनी उर्दू शेरोशायरीचा आधार घेतला. महाराष्ट्राच्या निवडणुकांचे निकाल म्हणजे दरोडेखोरी असल्यानं या दरोडेखोराचे मुख्य लाभार्थी फडणवीस यांच्या अंगात वेताळ संचारला असं ते उर्दू भाषेत बोलू लागले, असा टोला ठाकरेंच्या शिवसेनेनं लगावलाय. ताउम्र आप यही गलती करते रहे, धूल चेहरे पे थी और आप आईना पोंछते रहे, असं फडणवीस राहुल गांधींबाबत म्हणतात. म्हणजे निवडणूक आयोगाच्या बेगाना शादीत नागपूरच्या अब्दुल्लानं दिवाना बनून नाचण्यासारखं आहे. राहुल गांधी यांचं बाण फडणवीस वगैरे लोकांच्या काळजात आरपार घुसले. निवडणूक आयोगानं संविधानाचा खून केला. महाराष्ट्रात सत्ता मिळावी म्हणून अमित शहा यांनी शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही प्रादेशिक पक्ष फोडले व त्यापोटीच पक्षांतर विरोधी कायद्यात दहाव्या शेड्युलाची पर्वा न करता मान्यता देण्यात आली, हे सगळं घटनाविरोधी आहे असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. शिवसेना हा मूळ पक्ष धनुष्यबाण चिन्हासह एकनाथ शिंदे या उपऱ्या उपटसुंबाच्या हाती सोपवणं व त्याच पद्धतीनं शरद पवारांच्या हयातीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या खिशात घालणं हा महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक चोरण्याचा कटाचाच एक भाग होता. निवडणूक आयोगानं या संघटित गुन्हेगारीत सहभाग घेतला. आता निवडणूक आयोग राहुल गांधींना त्यांच्या आक्षेपांबद्दल लेखी तक्रार दाखल करण्याचा सल्ला देत आहे. स्वतःच्या चेहऱ्यावर उडालेला चिखल साफ करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. खरं तर भारतीय जनता पक्षाचे लोकच निवडणूक आयोगाच्या चेहऱ्यावरील घाण साफ करताना दिसत आहेत. निवडणूक आयोगाकडे हरियाणा आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निकालानंतर अनेक तक्रारी आणि आक्षेप नोंदवले गेले आहेत. त्यावरील कारवाईबाबत ढिम्म असलेल्या निवडणूक आयोग राहुल गांधी यांच्या आरोपांना मात्र राहुल गांधी यांचे आरोप लेखी स्वरूपात द्यावेत मग पाहू असा साळसूदपणाचा आव आणत आहेत असं ठाकरेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. राहुल गांधी हे लोकसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून देशाच्या घटनात्मक पदावर बसले. मोदी शहांच्या हातात होते तेव्हा त्यांनी काँग्रेसला विरोधी पक्षनेते पद मिळू दिलं नाही, पण यावेळी राहुल गांधींना जनतेनं बळ दिले व ते विरोधी पक्षनेते बनले. त्यामुळे त्यांच्या आरोपांच्या फैरी याच तक्रारी असल्याचं मानून निवडणूक आयोगानं सुओ मोटो करायला हवी, पण मोदी शहा त्यासाठी परवानगी देतील का हाच प्रश्न आहे. राहुल गांधी यांनी भारतीय जनता पक्ष व आपल्या महान निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट हातमिळवणीचा मुखवटा खेचून काढला. फडणवीस वगैरे लोकांचा मेकअप त्यामुळे खराब झाला. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरची धूळ झटकण्याआधी त्यांनी स्वतःचे चेहरे आरशात पाहावेत. आता मेकअप पूर्ण उतरला आहे असं लेखाच्या शेवटी म्हटलंय.